माझे साईनाथ. या देवा, जेवण करा. एक आंबा पडला. एक आंबा कोणाला द्यायचा म्हणून मीच खाऊन गेले. बाबांची आवडती खिचडी, साधी पोळी आणि हे आहे कोहळ्याचा हलवा आणि आहे कोहळ्याची भाजी. अजून हे आहे चकुंदरचा हलवा. कारण मी ना चकुंदर खाल्ला, चकुंदरचा रस, हे सांबार पडला, चकुंदरचा मी रस खाल्ला ना, रस पिला, तर मग मी करून टाकलं हलवा त्याचा. सर्वांना ओम साईराम. बाबांच्या ताटांचे दर्शन प्राप्त व्हावे, माझ्या बाबांचे दर्शन प्राप्त व्हावे.